गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय, झालं करायची आपण? हा जरा जरा इकडं मस्त पैकी आपलं चाललेलं आहे आज झन झन चम चम छम छम. काय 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 मला का नोबड्या हो, ती म्हणतात काय संगीत आहे आम्हाला नोबड्या हो बिबड्या हो, प्रेमाने बोलते आहे की नाही. तर इकडे झालेल्या आहेत आपल्या भाकरी. आज कुठंतरी जायचं आहे, बघू शकताय मस्तपैकी भाकरी अशा केल्या आहे इथं. आणि आता मी लागले मसुराची डाळ करायला. हे बघा इकडं मसुराची डाळ भिजू घातली. इकडं दोन कांदे, एक कांदा टाकलाय याच्यामध्ये आणि कढीपत्ता टाकलाय, टमाटर टाकलंय. आता टाकीत आहे जिरे, आता टाकीत आहे हळद. हे आहे आपला काळा मसाला थोडा. तुम्हाला मसाले सगळे दाखवते. हे दाखवते, हे आहे थोडा घाटी मसाला, हे आहे थोडा परवीन मसाला, म्हणजे थोडा कांदा लसूण नसला बी तुमच्याकडं तर काय फरक नाही. जर तुम्हाला अशी डाळ करायची असेल तर तसं तर कोणी तुम्ही मटण मसाला पण टाकू शकता ह्या डाळीमध्ये, तसं काही नाही. खूप छान होती मसुराची डाळ. मला कोरडी आवडते. हे लसूण टाकलाय, ठेसून टाकलाय थोडा लसूण, आणि अशी एकदम भारी होऊन जाते कोरडी कोरडी छानपैकी. त्यामुळे चला तुम्हाला आज छोटासा ब्लॉग घेऊन दाखवतो मस्तपैकी. आपल्यावर हे झालंय, मीठ टाकलंय,
हम्म?
आता मी टाकली आपली डाळ, ही काय मसुराची डाळ, आणि मस्तपैकी अशी हलवून घेते एकदम छानपैकी.
हम्म? हम्म? हम्म.
अशी हलवून घेते, थोडी परतून घेऊ. परतल्यावर मग त्यात थोडं पाणी टाकू. तर कोरडीच करायची मला ही डाळ. तुमच्याकडे जर थोडा तेजपत्ता असला तेजपत्ता पण टाका, काय बात नाही, छान होती तेजपत्तानी पण. आता माझ्याकडे हाय आहे, पण आता कुठं ठुलाय काय माहिती, लय परेशान याच्यामध्ये पसाऱ्यामध्ये, म्हणून काढायचा कंटाळा आलाय आणि जायची पण गडबड आहे. <laughs> ते नंतर कुठं चालला संगीत ताई, दाखवते तुम्हाला, दाखवते दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका काय. आणि हो, फेसबुकचं अकाउंट आहे भावना बहिणींनो आपलं मस्तपैकी, तिथं पण फॉलो करायला विसरू नका बरं का. फेसबुकला फेसबुकचा आपला अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, तर तिथं पण फॉलो करायला. ही आपली कोथिंबीर.
कोथिंबीर लय महाग झाली, जपून जपून वापरावं लागतं. गावाकडं सुद्धा तसंच आहे. ते म्हणतात गावाकडचे तिकडं स्वस्त, पण कसं जरा जपून तर वापरावंच लागते होय. तुमच्याकडे कितीला आहे कोथिंबीर जुडी होय, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मेथीची भाजी कितीला आहे ते पण सांगा. कोथिंबीरची जुडी आमच्याकडे महागच आहे आता सध्या. आता पाणी टाकले मी थोडं, गिलास भरून, जास्त नाही. आणि ही डाळ आहे ना थोडी अर्ध कच्चीच राहू द्यायची, जास्त नाही शिजू द्यायची. जास्त शिजली ना मग ती चांगली नाही लागत, मला नाही आवडत जास्त शिजली. तुम्हाला आवडत असेल पण मला नाही आवडत आहे, म्हणून मी आता थोडंच पाणी टाकलं याच्यात. एक नंबर झाकून ठेवते, कमी गॅस. चला मग टाका एक एक कमेंट, लाईक शेअर. कोरडी काम करणार तुम्ही म्हणता संगीता, तुम्ही तर म्हणतात की कोरड्याने आमची भूक नाही जाते, मग आज कोरडी कसं काय? तर रात्रीचं वांग आहे, हे बघा, आहे का, हे रात्रीची भाजी केलेली. तर मग तशी दोन तीन भाज्या केल्या होत्या. वांग्याची भाजी केलती, अंड्याची चटणी केलती आणि अजून काय केलं तर कढी केली होती. मग त्याच्यामुळं कढी अंड्याची चटणी खाल्ली आणि वांग्याची भाजी तशीच राहून गेली. मग त्याच्यामुळं आता काय केलंय, ही भाजी केली आणि मी म्हणलं चला वांग्याची भाजी तर आहे आहे की नाही. तर असं एक नियोजन लावलं आहे. आणि आज जायचं आहे आपल्याला थोडं बाहेर, तर मग म्हणलं मस्तपैकी आपली डाळच घेऊन जावा, आहे की नाही. वांग आणि मसुराची डाळ ही एकत्र खाऊ नका. तुम्ही म्हणता केली, मी तुम्हाला सांगत राहते सगळं काय, आहे की नाही. कारण की ते हे राहतंय ना, एक वायतळ राहतंय ना, मग दोन्ही एकत्र होतंय ना. आता मला तर वायतळ खायचं नाही, मी वांग पण खात नाही आणि मसुराची डाळ पण नाही खाते, पण आज खाऊ वाटली रे तर काय करणार. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या जिभेचे चोचले किती असतात, आहे की नाही. खाते आणि नंतर मग हातपाय टणकेत पडते मग कधी, आहे की नाही. तरी पण आता बघा बाजरीची भाकर वायतळे, मसुराची डाळ वायतळे, तरी पण मी खाणार. आता असं वाटायलंय मस्तपैकी मिरच्या तळात छान, आहे की नाही बरं. तळू काय मिरच्या?